श्रीमंताचा देव सोन्या चांदीचा बालाजी, गरिबाचा विठोबा पाना फुला मंदिराची.
पहिले महाराजांची पालखी का आणि नंतर माऊलींची का?
त्या काळामध्ये ज्ञानोबारायांच्या जवळच्या माणसांनी ज्ञानोबारायांना दूर लोटलं, पण त्या काळामध्ये भोजलिंग काकांनी आपलंसं केलं. दुर्दैव एवढं आहे की जी खरे महात्मे आहेत ते समाजापुढे येत नाही. गाडीमध्ये बसून किंवा पुढे जाऊन वारी होत नाही. पालखीच्या जवळ गेले तर हात जोडणाऱ्यांपेक्षा सेल्फी काढणारे जास्त पाहायला मिळतात, है का नाही? ही वस्तुस्थिती महाराष्ट्रातल्या लोकांना ही माहिती नाही. ज्यावेळी सायंकाळची साडेआठची आरती होती त्यावेळी ज्ञानोबारायांना नैवेद्य हा दूध आणि भाजलेल्या शेंगदाण्यांचा असतो. तुळजापूर, कोल्हापूर, शिर्डी म्हणा, शनी शिंगणापूर म्हणा, दोन फुटावरून, चार फुटावरून, दहा फुटावरून दर्शन आहे. पण पंढरपूर एकमेव असा अधिष्ठान आहे, असं तीर्थक्षेत्र आहे की त्या ठिकाणी देवाच्या मूर्तीला, देवाच्या चरणाला स्पर्श करून दर्शन आहे. देवाच्या चरणावरती डोकं ठेव टेकवता येतं.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, राम महाराज की जय
तुकाराम पंढरीनाथ भगवान महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, भोजलिंग काका महाराज की जय.
जय. नमस्कार मंडळी, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकट मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. वारी स्पेशल या विशेष भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विश्व हेची माझे घर, ऐसा धर्म सोपे पंढरी. म्हणजे हे संपूर्ण जे आयुष्य आहे ते माझं घर आहे, हे सगळं जग माझं घर आहे आणि हेच आपल्याला पंढरीनाथ शिकवतात. आजच्या या विशेष भागामध्ये आपण पंढरपूरबद्दल आणि ही जी संपूर्ण वारकरी संप्रदाय आहे याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आणि आजच्या भागामध्ये एक विशेष व्यक्ती आपल्यासोबत जोडले गेले आहेत, हभप चंद्रकांत तुकाराम सूर्यवंशी महाराज. नमस्कार, न्यूज अनकट मध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम महाराज, मला ही जी वारकरी संप्रदाय आहे, ही वारी जी आहे त्याची सुरुवात कुठून झाली आणि नक्की वारी म्हणजे काय?
खरं तर या वारीची सुरुवात अनादिकालेपासून झालेली आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण वार वारीचं स्वरूप सगळे न्यूजच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून पाहतो, परंतु ज्या काळामध्ये मीडिया नव्हती त्या काळापासून ही वारीची सुरुवात झाली. तसं आमच्या गुरुवर्यांच्या मुखामधून या वारीबद्दल, वारीचा इतिहास जाणून घेत असताना अनेक नवीन नवीन गोष्टी ऐकायला, शिकायला मिळाल्या. खरी वारीची सुरुवात भगवान शंकरांनी केली आणि भगवान शंकर, भगवान शंभू महादेव पहिले वारकरी म्हणून संप्रदायामध्ये त्यांची ओळख आहे.
शंभू महादेव ज्यावेळी पंढरपूरला आपल्या परिवारासह गेले त्यावेळी पांडुरंगाला खूप आनंद झाला, देवाला आनंद झाला आणि देवाने पांडुरंगानं शंभू महादेवाला आपल्या डोक्यावरती उचलून ठेवलं. आज देखील आपण पांडुरंगाची जर मूर्ती बघितली तर देवाच्या डोक्यावरती लिंग आहे. जगद्गुरु शंकराचार्य ज्यावेळी दक्षिण भारताची यात्रा करायला आले त्यावेळी पांडुरंगाचं वर्णन करत असताना शंभू महादेवाचं देखील त्यांनी वर्णन केलं. महायोगपीठे तटे भीमरत्याम वरम पुंडरीकाय दातो मुनींद्रही समागत्य तिष्ठंतमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, असं पांडुरंगाचं गोड वर्णन शंकराचार्यांनी केलं. पहिले वारकरी हे भगवान शिवशंकर आहेत. तेव्हापासून ही वारी अखंडपणे चालू आहे. त्याच्यामध्ये कधी कमी जास्तपणा जाणून आला असेल त्याची इतिहासामध्ये नोंद नाही, परंतु वारी ही पहिल्यापासून चालू आहे. तदनंतर ज्ञानोबारायांचे आजोबा गोविंद पंत जावळेकर यांनी देखील ती वारी केली. ज्ञानोबारायांचे वडील विठ्ठल पंत यांनी देखील वारी केली. ज्ञानोबारायांनी देखील आनंदाने वारी केली. जाई नगे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा फुलिया, किंवा माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, अशा प्रकारे ज्ञानोबारायांनी वारीचं महत्व अनेक प्रमाणातून विशद केलेलं आहे. ज्ञानोबारायांच्या काळानंतर देखील ही वारी संत परंपरेमध्ये चालू आहे, वारकरी संप्रदायामध्ये चालू आहे. तसं बघितलं तर संतांच्या अवतार का कालावधीमध्ये अंतर खूप आहे. म्हणजे ज्ञानोबारायांचा कालखंड हा बाराव्या शतकातला आहे. त्यानंतर जवळजवळ दोनशे अडीचशे वर्षांनी पैठणचे नाथ महाराज आहेत. त्यानंतर तुकोबाराय सोळाव्या शतकात आहेत. आणि मग तुकोबारायांच्या नंतर ही वारी तुकोबारायांनी देखील वारी केली. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कनकरी तीर्थव्रत, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. वारीचं खूप महत्व तुकोबारायांनी देखील सांगितलेलं आहे. तुकोबारायांच्या नंतर तुकोबारायांचे तृतीय चिरंजीव नारायण महाराज यांनी ही वारी परत प्रकर्षानं चालू केली. आता त्याच्यामध्ये अनेक एक महत्वाचा इतिहास सांग सांगितला जातो की नारायण महाराज हे तुकोबारायांच्या पादुका घेऊन आळंदीला यायचे. म्हणजे आधी तुकोबारायांचं प्रस्थान व्हायचं आणि मग नंतर ज्ञानोबारायांचं प्रस्थान व्हायचं. मग ज्ञानोबारायांच्या पादुका घेऊन नारायण महाराज देवकर हे पंढरपूरला जायचे. असाच पण वार वारीचा रूट होता.
महाराज, यामध्ये ना एक असं गोष्ट आहे जी बहुतेक सामान्य लोकांना माहीत नाही आणि मला सुद्धा वैयक्तिकरित्या पडलेला प्रश्न आहे की पहिले महाराजांची जी पालखी आहे त्याचं प्रस्थान का होतं आणि नंतर माऊलींच्या माल पालखीचं का प्रस्थान होतं? कारण जसं की आता आपण इतिहासावरून आतापर्यंत आलं की वारकरी संप्रदाय जे आहे त्याची सुरुवात पहिले बाराव्या शतकात माऊलींनी केली आणि नंतर तो वारसा तुकाराम महाराजांनी पुढे चालू ठेवला. मग यामध्ये पहिले महाराजांची पालखी का आणि नंतर माऊलींची का?
जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठ गमन सोहळा झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव धाकटे तृतीय चिरंजीव नारायण महाराज यांनी हा तुकोबारायांचा वारसा आणि परंपरा चालू ठेवली. त्यामध्ये तुकोबारायांची जी परंपरा आळंदीवरून जायची होती तीच परंपरा नारायण महाराजांनी देखील प्रकर्षानं चालू केली. मग त्याआधी आधी तुकोबारायांचं प्रस्थान व्हायचं. तुकोबारायांचं प्रस्थान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्ञानोबारायांचं प्रस्थान, आणि दोन्हीही तुकोबारा म्हणजे तुकोबारायांच्या पादुका आणि माऊलींच्या पादुका एका पालखीमध्ये ठेवून हा वार सोहळा पंढरपूरला जायचा. मग जाताना देखील ज्ञानोबारायांचं प्रस्थान एक दिवसाने उशीर आहे आणि येताना देखील ज्ञानोबाराय आधी एक दिवस दशमीला येतात आणि तुकोबाराय एकादशीला येतात. अशी परंपरा आजपर्यंत तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे. त्याच्यानंतर मग नारायण महाराजांच्या नंतर त्यांच्या परंपरेमध्ये काहीतरी किरकोळ कारणावरून थोडासा वाद झाला आणि त्यामध्ये एक वर्ष सोहळा गेला नाही असा इतिहासामध्ये गुरुवर्यांच्या मुखातून आम्ही ऐकलेला आहे. मग ते त्या देवकर परंपरेमध्ये साधारणतः सतराव्या शतकामध्ये श्री गुरु हैबत बाबा चालायचे आणि मग ज्ञानोबारायांचा सोहळा गेला नाही, हैबत बाबांची खूप निष्ठा, मग त्यांनी स्वतंत्र पालखी सोहळा तीनशे सदोतीसाव्या वर्षा पूर्वी सुरू केला, तो आजपर्यंत चालू आहे.
आता वारी आपण म्हटलं तर वारीमध्ये जे आहेत अनेक प्रकारचे लोक म्हणतात. आपण म्हणतो की आपलं भारत जे आहे तो एकमेव असं राष्ट्र आहे जिथे अनेक जातीचे पंथाचे लोक दिसतात आपल्याला. पण ह्या सगळ्या भारताचं एक मिनी इंडिया जे आहे ते आपल्या महाराष्ट्रात. आणि त्याहूनही म्हटलं तर वारी जेव्हा सुरू होते तर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रभरातून, महाराष्ट्र नाही तर कर्नाटका वरती मध्य प्रदेश इथनं सुद्धा लोक येतात. तर ती जी आपल्याला संस्कृतीची एक छोटीशी झलक पाहायला मिळते ना, त्या मिनी इंडियाला तुम्ही कसे पाहता?
संत परंपरा जर बारकाईनं बघितली तर संतांचे विचार, संतांचे तत्व आपण जाणून घेतले पाहिजेत. समता हा वारकरी संप्रदायाचा एक खूप मोठा गाभा आहे आणि या ठिकाणी कधीही भेदभाव मानला जात नाही. सोहळ्यामध्ये येणारा कोणीही असू द्या, या सोहळ्यामध्ये त्या व्यक्तीला एकच नाव प्राप्त होतं, ते नाव आहे माऊली. मग कोणीही असू द्या, वारकरी असू द्या, टाळकरी असू द्या, भजनी असू द्या, एखादा महामंडलेश्वर असू द्या, आमदार, खासदार, पोलीस, आरोग्य खातं, स्वच्छता करणारे, चहावाले, फुलवाले, हॉटेलवाले, सगळे सगळे या सोहळ्यामध्ये आल्यानंतर वारकरी होतात, माळकरी होतात आणि त्यांना माऊली नाव म्हणून हाक मारली जाते. आणि हा विशेष आपल्या संप्रदायाचा आहे. भेदभाव या ठिकाणी अजिबात नाही. उलट भेदभाव मानणं हे अमंगळ मानलेलं आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय ऐसा वेदशास्त्री, अनेक प्रमाणातून आपल्याला ते पाहायला मिळतं. या ठिकाणी कुणी कुणाची जात धर्म विचारत नाही, सगळे आपले आहेत, आपल्या जवळचे आहेत, या भावनेतून प्रत्येकजण पंढरपूरला जात असतो.
आणि ही विशेषता या वारीची. मग तसं बघितलं तर सध्या जातीवाद, धर्म, धर्मातील अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. जातीवादावरती राजकारण केलं जातं, धर्मावरती राजकारण केलं जातं, पण एकमेव संप्रदाय असा आहे, आहे की इथं कुठल्याही प्रकारची जात पाहिली जात नाही, धर्म कोणाचा विचारला जात नाही. अगदी सगळेजण माऊलीचे भक्त आहेत, पांडुरंगाचे भक्त आहेत, याच भावनेतून प्रत्येकजण पंढरपूरला जातो. आता याच्यातून आपण एकच संदेश घ्यायचा की आपण देखील घरी गेल्यानंतर भेदभाव न मानता, जातीपाती न मानता आपण सगळे आपले आहेत या भावनेनं आपण जीवन जगलं तर नक्कीच आपलं जीवन सुखदायी, कल्याणदायी झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच महाराज, आता तुम्ही जो समतेचा संदेश मांडला त्यामधून एक अ, तुकाराम महाराजांच्या दो- दोन ओळी आहेत, त्या म्हणजे ऐकेलिया भावबळी अ, अ, सापडतो काळे आणि वैष्णवांचा मेळ उभा टाके हा केसी. म्हणजे जर तुम्ही एकटे गेला तर निश्चितच तुम्हाला परमात्मा जो आहे तो दिसेलच, मात्र वैष्णवांच्या मेळामध्ये जेव्हा तुम्हाला त्या परमात्म्याचं, त्या विठ्ठलाचं दर्शन होतं, तो एक आनंद, सुख वेगळाच असतो. तर या सुखाचं वर्णन तुम्ही कसं करणार?
आता ते सुख तर शब्दाच्या माध्यमातून सांगता येत नाही, पण ते अगणित सुख आहे आणि ते सुख शब्दाच्या माध्यमातून सांगता येत नाही. असं हे अगणित सुख आपल्या या वारीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. त्याकरता प्रत्येक वारकऱ्यानं प्रामाणिकपणे वारी केली पाहिजे. म्हणजे वारीमध्ये शिस्तीनं चाललं चाललं पाहिजे, दिंडीचे जे नियम आहेत ते पाळले पाहिजेत, अ, स्वच्छता राखली पाहिजे, स्व-, स्वच्छतेचा संदेश आपल्या माध्यमातून समाजाला गेला पाहिजे. कारण का समाज पाहत असताना सगळ्या चांगल्याच गोष्टी पाहिला असं नाही. अनेक आता पुण्यामध्ये आपण आलो तर अनेक, अ, कचरा होतो, घाण होते. आता ते जास्त समाज असल्यामुळे त्याला नियंत्रण करता येत नाही, पण तरी देखील त्या माध्यमातून आपण समाजाला एकच सांगू शकतो की हे सुख जर आपल्याला अनुभवायचं असेल तर त्यानं प्रामाणिकपणे पायवारी केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं ते. अ, गाडीमध्ये बसून किंवा पुढे जाऊन वारी होत नाही, त्यामध्ये भजनाचा आनंद म्हणा, चालण्याचा आनंद म्हणा, म्हणा तो घेतला आला, घेता आला पाहिजे. त्याशिवाय ते परमात्म्याचं असणारं जे अलौकिक सुख आहे ते तुम्हा आम्हाला मिळणार नाही.
महाराज, मला एक प्रश्न होता, कारण त्या काळी जेव्हा विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईंनी अ, जेव्हा इंद्रायणी नदीमध्ये देहांत पश्च आपलं प्रायश्चित्त केलं होतं, तर त्यानंतर तो जो काळ होता तो शिवाशिवीचा काळ होता. तर हे जे चारी माऊली आहेत म्हणजे निवृत्ती नामदेव, सोपान, मुक्ताबाई या सगळ्यांचा सांभाळ करणारे जे होते भोजलिंग काका, त्यांच्याबद्दल समाजामध्ये लोकांना जास्त माहिती नाहीये. कारण आजही जेव्हा आपण आळंदीमध्ये माऊलींची जी संजीवन समाधी आहे तिथे गेलो तर उजव्या बाजूला भोजलिंग काकाची समाधी आहे, लोक जातात तिथे पाया पडतात, मात्र त्याचा इतिहास लोकांना माहित नाही. आणि आपल्या इतिहासामध्ये त्यांची जी माहिती आहे ती कुठेतरी एका बाजूला लपली गेली आहे, तर ती माहिती मला लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. तर कोण आहेत नेमकं हे भोजलिंग काका?
भोजलिंग काका हे मराठवाड्यामध्ये पांचाळेश्वर म्हणून तीर्थक्षेत्र आहे, तिथले ते रहिवासी आहेत आणि सुतार समाजाचे आहेत. पांचाळेश्वर म्हणजे महादेवाचं नाव आहे आणि शंभू महादेवांनीच त्यांना ज्ञानोबारायांचा सांभाळ करण्याकरिता आळंदीला पाठवलं. बारावे बाराव्या शतकामध्ये कर्मकांडाचा हा विषय आधिक्यानं होता. म्हणजे त्यावेळी तुम्ही मगाशी म्हटल्या महिना म्हटल्याप्रमाणे शिवाशिवीचा जो धर्म होता तो अतिशय बिकट होता. त्यामध्ये अनेक माणसं होरपळलेली आहेत. त्यामध्ये आज एवढा मोठा ज्यांचा सोहळा ज्ञानोबारायांचा आपण पाहतो ते देखील त्याच्यामध्ये सुटले नाहीत. अशा काळामध्ये ज्ञानोबारायांच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर ज्ञानोबारायांचा खऱ्या अर्थानं सांभाळ भोजलिंग काकांनीच केला. सुतार समाजाचे असून देखील ज्ञानोबारायांना जवळ केलं, अंगा खांद्यावरती खेळवलं आणि खंबीरपणे पाठीशी उभा राहिले. काय माहितीये का, अडचणीच्या काळामध्ये आपले जवळचे परके जे असतात ते लगेच माणसं समजतात. अशा वेळी अडचणीच्या काळामध्ये साथ देणं अतिशय महत्वाचं असतं. त्या काळामध्ये ज्ञानोबारायांच्या जवळच्या माणसांनी ज्ञानोबारायांना दूर लोटलं, पण त्या काळामध्ये भोजलिंग काकांनी आपलंसं केलं आणि ज्ञानोबारायांनी देखील भोजलिंग काकांना आपल्या जवळ घेतलं. भोजलिंग ज्याची समाधी आळंदी, ज्ञानेश्वर बोधी तिघा जणा, खुद्द ज्ञानोबारायांनी भोजलिंग काकांना समाधी दिलेली आहे आणि आपल्या उजव्या हाताला ज्ञानोबारायांनी भोजलिंग काकाला जागा दिली. आज ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये तीन समाध्यामध्ये समाधी आहेत. एक भोजलिंग काका, त्यानंतर हैबत बाबा आणि तिसरे एक नारायणगावचे म्हातार बाबा तमासगीर, अशा तिघांच्या समाधी आहेत. पण त्यामध्ये स्वतःच्या हातानं ज्ञानोबारायांनी भोजलिंग काकांना समाधी दिलेली आहे. आणि भोजलिंग काकांची ही परंपरा आज देखील आळंदीमध्ये चालू आहे. महाराष्ट्रातल्या लोकांना ही माहिती नाही. ज्यावेळी सायंकाळची साडेआठची आरती होती त्यावेळी ज्ञानोबारायांना नैवेद्य हा दूध आणि भाजलेल्या शेंगदाण्यांचा असतो. ती परंपरा भोजलिंग काकांपासून आलेली आहे. म्हणजे त्या काळामध्ये भोजलिंग काका ज्ञानोबारायांना सायंकाळच्या वेळी दूध आणि शेंगदाणे द्यायचे. तीच परंपरा आज देखील या तिथल्या लोकांनी जपलेली आहे. आणि काकांनी एवढं मोठं कार्य केलं. दुर्दैव एवढं आहे की जी खरे महात्मे आहेत ते समाजापुढे येत नाही. आज देखील तीच अवस्था आहे. आळंदीमध्ये आम्हाला शिकवणारे अनेक लाख मोलाची माणसं आहेत, पण त्या समाजाला माहिती नाही. पण त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. तसंच भोजलिंग काकाचं देखील हे कार्य आहे. आणि संपूर्ण भोजलिंग म्हणजे असं म्हणता येईल की भोजलिंग काका नसते तर कदाचित आपल्याला काही वेगळा इतिहास अनुभवायला मिळाला असता, पण भोजलिंग काकांनी ते कार्य केलेलं आहे. आता एवढीच एक इच्छा आहे आम्हा आमच्या सर्व समाजाची की ते मंदिर सर्वांसाठी खुलं करून द्यावं, दर्शनासाठी खुलं करून द्यावं. तिथे एखादा बोर्ड लावला पाहिजे. एवढा ज्ञानोबारायांचा सांभाळ केला, अडचणीच्या काळामध्ये सांभाळ केला म्हटल्यानंतर आज ते मंदिर खुलं होऊन सर्व भाविकांच्या दर्शनासाठी ते उघडं केलं पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
निश्चितच आपण एक संकल्पना आहे ना म्हणतो की आद्य संत म्हणजे संतांच्याही आधीचे जे संत आहेत ते भोजलिंग काका आहेत. तर या शब्दाचं तुम्ही वर्णन कसं कराल, कारण आद्य संत म्हणजे नेमकं काय?
आद्य संत म्हणजे आधीचे संत, म्हणजे संत परंपरा ही खूप अनादिकालापासून आहे. म्हणजे महर्षी नारदांपासून, व्यासांपासून, शुकाचार्यांपासून, आणि ही परंपरा प्रत्येक संतांनी अतिशय निष्ठेनं सांभाळलेली आहे. त्या संत परंपरेमध्ये हे भोजलिंग काका आहेत. अ तसं लिंग म्हणजे लिंग या शब्दाचा अर्थ आहे पिंड, म्हणजे शंभू महादेवांचं प्रतीक. आणि भोजलिंग काकांचं नाव देखील त्या पांचाळेश्वराच्या अधिष्ठानावरूनच ठेवलेलं आहे. आणि तसं बघितलं तर भोजलिंग काका हे शंभू महादेवांचे खूप मोठे उपासक उपासक आहेत. आणि शंभू महादेवांनी त्यांना साक्षात्कार केला की माझे सखा म्हणजे भगवान महाविष्णू आळंदीत अवतरित झालेले आहेत आणि त्यांचा सांभाळ करण्याकरता तुम्ही जा. हे ना जनाबाईंचं प्रमाण आहे, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्म सोपान तो झाला, भक्तानंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी, असं वर्णन आपण अनेक वेळा ऐकतो, पाहतो. त्यांचा सांभाळ करण्याकरता भोजलिंग काका आले. आणि ही जी सर्व संतांची परंपरा आहे ती अनादिकाली अनादिकालापासून आहे. ज्ञानोबारायांच्या आधीचा थोडासा काही चाळीस पन्नास वर्षाचा जो कालावधी आहे तो भोजलिंग काकाचा आहे, म्हणून त्याला त्यांना आधी संत असं म्हटलं जातं.
वारी हे जे आहे तर त्याने अनेक ज्या गोष्टी आहेत त्या पाहिल्या आहेत, कारण कोरोनानंतर त्याचं काहीसं स्वरूप बदललं. त्या काळामध्ये आपण ज्या गाडीमधनं आपली पालखी गेली, मात्र आता जेव्हा ती सगळी जी सिच्युएशन आहे ती आता हळूहळू सावरत चालली आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा गुणा गोविंदाने आपण पांडुरंगाच्या भेटीला चाललो आहे. पण यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या बदलल्यात की तंत्रज्ञानाचा वापर येतो, जसं की आता मीडिया जे आहे, प्रसार माध्यम, या सगळ्या गोष्टी बदलल्यात. तर याचा जो फायदा आहे, फायदा होतोय आपल्या त्या परंपरेला का काहीतरी त्याचा वेगळा फरक पडतोय?
तसं बघितलं तर विज्ञानाचा फायदा आहेच, पण त्याचा अतिरेक वापर केला तर तोटा देखील तेवढाच आहे. सोशल मीडिया महत्वाचे आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून समाज एकत्र होतो आणि एवढा वारीचा सुंदर सोहळा काही लोकांना येणं अशक्य आहे, काही लोक वृद्ध आहेत, हातापायाचे म्हणजे त्राण नाहीत, त्यामुळे चालता येत नाही, काही लोकांना जॉबमुळे येता येत नाही, अनेक अडचणी असतात. अशा लोकांना या मीडियाचा किंवा या म्हणजे सोशल मीडियाचा उपयोग होतो. पण इथं आल्यानंतर देखील वारीतल्या लोकांनी त्याचा वापर थोडा कमी केला पाहिजे. हो, बघा तुम्ही आता पालखीच्या जवळ गेले तर हात जोडणाऱ्यांपेक्षा सेल्फी काढणारे जास्त पाहायला मिळतात, है का नाही? ही वस्तुस्थिती आहे. मग त्याचा वापर थोडा कमी केला पाहिजे. मोबाईलच्या आहारी न जाता आपल्या ताब्यात मोबाईल पाहिजे, पण सध्याची लोक मोबाईलच्या ताब्यात आहेत, म्हणून जेवढा फायदा आहे तेवढा तोटाच आहे, असं म्हणायला हरकत नाही.
यास महाराज, तुमच्याकडनं अभंगाच्या दोन ओळी किंवा कोणत्या तरी गवळणीतल्या ओळी, जे हे जे वातावरण आहे त्याला आणखीन प्रसन्न करतील आणि आणखीन खुलून उठेल.
म्हणजे अभंग म्हणू का?
कोणताही चालेल. मंडळी आहेत आपल्याला साथ द्यायला.
पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी.
रामकृष्ण हरी. वा. आता वारी खरंच काय सुंदर संकल्पना आहे, कारण बघा ना, कोणत्याही प्रकारचं इव्हेंट मॅनेजमेंट नाहीये, प्रसार माध्यमांवर कोणती गोष्ट नाहीये ना, कोणाला आमंत्रण असतं या गोष्टीचं, तरीही सगळेजण आपल्या मनोभावे येतात आणि सगळे सेवेसाठी सुद्धा उतरतात. ते स्वरूप आज इतकं मोठं झालंय की आधी जे दिंड्या होत्या त्या चाळीस पन्नास दिंड्या होत्या, मात्र त्याची संख्या आता खूप जास्त वाढली आहे. आणि तिथे जाऊन सुद्धा त्या पांडुरंगाचं फक्त मुखदर्शन घेतात, काही जण तर तसेच परततात. तर हा जो सगळा प्रवास आहे तिथे जाऊन फक्त त्याचं मुखदर्शन घ्यावं, हा सगळा अट्टाहास कशासाठी, तर त्यांचं मुखदर्शन व्हावं आणि ते सकल जनांचे जे दाता आहेत आणि त्या पांडुरंगाच्या चरणी फक्त तो माथा टेकवण्यासाठी सगळेजण जातात आणि तेव्हा ती भावना काय असते मनात, ते महाराज तुमच्याकडनं ऐकल्यावरती खरंच भारी वाटेल.
जवळपास हा अठरा वीस दिवसाचा प्रवास. ऊन, वारा, पाऊस, अनेक अडचणी येतात, संकट येतात, पण त्या सगळ्या गोष्टी सहन करत करत आम्ही सगळी वारकरी मंडळी पंढरपूरला जातो. कारण का जीवनामध्ये कुठेतरी लीन झालं पाहिजे, नम्र झालं पाहिजे, मनशांती मिळली पाहिजे. सध्या विज्ञान युग आहे, दगदग आहे, काबाड कष्ट लोक करतायत, व्यस्त जीवन झालेलं आहे. पण एक सुखाचा ओलावा, सुखाची शांतता, सुखाचा एखादा स्रोत माणसाने शोधला पाहिजे. आम्ही वारकरी मंडळी तो सुखाचा स्रोत पांडुरंगाच्या ठिकाणी शोधतो. पांडुरंग हे सुखाचे आगर आहेत. आमच्या संत परंपरेनं हे आम्हाला सांगून दिलं आहे आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून आम्ही सर्व मंडळी पंढरपूरला जातो. भले तिथं गेल्यानंतर त्याच्या चरणाचं दर्शन नका होऊ द्या, मग कोणी मुखदर्शन घेतं, मुखदर्शन नाही जमलं तरी आम्ही मंडळी कळ कळसाचं दर्शन घेतो. कारण का आमचे गुरुवर्य वक्ते बाबा म्हणायचे, वारीच्या काळामध्ये पांडुरंग हा कळसावरती जाऊन बसतो आणि सगळ्या भाविकांना दर्शन देत असतो. म्हणून तुका म्हणे मोक्ष देखील या कळस. किंवा आणखी बघा ना, एक साधी संकल्पना आहे. संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण गेला तर ज्या ज्या ठिकाणी म्हणजे तीर्थक्षेत्र आहेत, देवस्थान आहेत, देवता आहेत, कुठल्याही ठिकाणी पण तुळजापूर, कोल्हापूर, शिर्डी म्हणा, शनी शिंगणापूर म्हणा, दोन फुटावरून, चार फुटावरून, दहा फुटावरून दर्शन आहे. पण पंढरपूर एकमेव असा अधिष्ठान आहे, असं तीर्थक्षेत्र आहे की त्या ठिकाणी देवाच्या मूर्तीला, देवाच्या चरणाला स्पर्श करून दर्शन आहे, देवाच्या चरणावरती डोकं ठेव टेकवता येतं, ही विशेषता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अख्ख्या उभ्या जगामध्ये म्हणजे विश्वामध्ये पंढरपूर मधली म्हणजे पांडुरंग अशी देवता आहे की ती देवता संपूर्ण वारकऱ्यांची वाट पाहत उभा राहिलेली देवता आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तसे इतर देवतांचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळत नाहीत, पण पांडुरंग अशी देवता आहे की सगळ्यांना सामावून घेते. आणि या प्रसंगामध्ये मला बहिणाबाईंची ओळ आठवते. त्यांची ओळ मी शाळेमध्ये शिकलेलो आहे. ते म्हणतात, श्रीमंताचा देव सोन्या चांदीचा बालाजी, श्रीमंताचा देव सोन्या चांदीचा बालाजी, गरिबाचा विठोबा पाना फुला मंदिराची. ही आमच्या पांडुरंगाची विशेषता आहे. आणि तो सुखाचा अनुभव आम्ही सर्व मंडळी अनुभवण्याकरता पंढरपूरला जातो.
सुंदर सुंदर. अ, खरंच, कारण देव जे असतात ते स्वतःहून भक्तांना म्हणतात की या माझ्या दारी, मी तुम्हा सर्वांसाठी अ, सगळ्यांच्या सेवेसाठी तत्पर आहे. आणि तिथे तो विटेवर उभा आहे, अठ्ठावीस युग झालं तो उभा आहे, आज सुद्धा तो आपल्या सर्वांसाठी, सर्वांना सामावून घेणारा, सगळ्यांना एकतेचा संदेश देणारा आपला विठुराय आहे. आणि या वारीमध्ये आज ह भ प चंद्रकांत महाराज, आज तुम्ही जे आहे खरंच खूप सुंदर आम्हाला माहिती दिली आहे. ज्ञानोबा माऊली आणि त्या चारही भावंडांना सांभाळणारे भोजलिंग काका यांची माहिती समाजापर्यंत पोहोचवली तुम्ही, त्याबद्दल खरोखरच आभार. आणि न्यूज अनकटात तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी. यासह शेवटी द- दोन ओळींनी आपण अ, शेवट करूयात, ते म्हणजे निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, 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 निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई.
ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नाम.